सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट भरपूर व्हायरल होत आहे. ही पोस्ट लिंक्डइनवरील janhavi sarna या फ्रीलान्सर एच आर रिक्रुटरच्या अकाउंटवरून पोस्ट केलेल्या एका जॉब ऑपॉर्च्युनिटीबद्दल आहे. या जाहिरातीमध्ये मुंबईतील I T code infotech या कंपनीसाठी ग्राफिक डिझायनरची वॅकन्सी असल्याचं सांगितलं जात आहे. ही कंपनी गुजरातच्या सुरतमधील असल्याची माहिती उघड झाली. वॅकन्सी फुलफिल व्हायला आवश्यक ती माहितीसुद्धा पुरवली आहे. पण चर्चा होती आहे ती या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या वाक्याची, जे वाक्य आहे the Marathi people are not welcome here. म्हणजेच ग्राफिक डिझायनरच्या या पदासाठी मराठी उमेदवारांना अर्ज करता येणार नसल्याचं स्पष्ट विधान या जाहिरातीमध्ये लिहिलेलं आहे. ही पोस्ट वाचून अनेक मराठी माणसांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये मराठी माणसाला रोजगाराची संधी खरंच नाकारली जाते आहे का, असा मोठा सवाल लोकांच्या मनात निर्माण झाला आहे. अनेक नेटकऱ्यांनी अशी पोस्ट करणाऱ्या एच आर रिक्रुटरवर आणि असा नियम करणाऱ्या कंपनीवर कडक कारवाई करण्यात यावी असा आग्रह केलेला दिसून येतोय. फक्त सामान्य मराठी माणूसच नाही तर काही राजकारणीसुद्धा या प्रकरणावर तिखट प्रतिक्रिया देत आहेत. मराठी माणसालाच नोकरी नाकारणाऱ्या कंपनीचं दुकान बंद पाडून टाकू असं वक्तव्य मनसे नेते amey khopkar यांनी केलं. तर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी हा संविधानाचा अपमान असून मराठी माणसाने सावध होण्याची गरज आहे असं म्हटलं. थोडक्यात काय तर या प्रकरणावरून राज्यातील राजकीय वातावरणसुद्धा तापल्याचं पाहायला मिळतं. या पोस्टमुळे जसा जसा लोकांचा रोष अधिकच वाढत गेला तसं janhavi sarna या एच आर रिक्रुटरच्या अकाउंटवरून ती पोस्ट डिलीट करण्यात आली. त्यानंतर लगेचच ही पोस्ट ज्या कंपनीसाठी करण्यात आली होती त्या कंपनीने सोशल मीडियावर या प्रकरणाचा सविस्तर खुलासा केला. लिंक्डइनवरच्या पोस्टशी आमच्या कंपनीचा काहीही संबंध नाही. जान्हवी यांनी लिंक्डइनवर आमच्या कंपनीच्या नावाचा वापर केलाय. janhavi sarna या फ्रीलान्सर एच आर आहेत. भाषिक द्वेष निर्माण करणारी ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर आम्ही जान्हवी यांच्याशी संपर्क साधून या गोष्टीचा खुलासा केला. तेव्हा त्यांनी हे आपल्याकडून चुकून झाल्याचं सांगितलं आणि ह्याबद्दल माफीसुद्धा मागितली आहे. आम्ही जॉबसाठी कुठल्याही प्रकारची जाहिरात पोस्ट केलेली नाही, त्यामुळे जान्हवी यांनी पोस्ट केलेल्या जाहिरातीशी आमचा संबंध नाही. या बाबतीत सरकारी ऑथॉरिटीला कुठल्याही प्रकारच्या कारवाईमध्ये आम्ही पूर्ण सहकार्य करू असं स्पष्टीकरण I T code infotech या कंपनीने दिलं. मित्रांनो, एकंदरीतच मराठी माणसाला महाराष्ट्रात जर जॉब नाकारला गेला किंवा मराठी माणसाचा अपमान करण्याचा प्रयत्न झाला तर त्यावर मराठी माणूस शांत बसणार नाही हे लोकांनी उदाहरणातून दाखवून दिलं. पण अजूनपर्यंत तरी या प्रकरणात कुठलीही लेखी तक्रार नमूद झाली नाही आहे. तेव्हा खाजगी कंपनीद्वारे होणाऱ्या अशा भाषिक भेदभावाबद्दल संबंधित कंपनीवर काही कारवाई करण्यात येते का किंवा याविषयी काही ठोस कायदे आहेत का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न या उदाहरणामधून समोर आलाय हे नक्की. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.